वाशिमशहरात महिलांसाठी स्वच्छतागृह उभारा, समता परिषदेचे नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन. वाशिम, आठ ऑगस्ट. वाशिम शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह निर्माण करण्यात यावे या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी निवेदनात म्हटले आहे की, गेल्या कित्येक दिवसापासून बाहेरगावावरून येणाऱ्या तथा शहरातील महिला वर्गासाठी शहरात स्वच्छतागृह कुठेच नाही. त्यामुळे महिलांना कठीण समस्येला समोर जावे लागत आहे. महाराष्ट्रातील बहुतांश शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह ठिकठिकाणी उभारले आहेत, परंतु आपल्या वाशिम शहरामध्ये कोणत्याच ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृह नसल्याने बाहेरगावावरून कामानिमित्त किंवा बालासाहेबांच्या बालाजी दर्शनासाठी आलेल्या महिलांना तथा काही कामानिमित्त घराबाहेर पडलेल्या महिलांना स्वच्छतागृहाची फार मोठी अडचण येत आहे. ही अडचण लक्षात घेता वाशिम नगर परिषदेमार्फत त्वरित शहरामध्ये ठिकठिकाणी स्वच्छतागृह तयार करावे व महिलांची समस्या दूर करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर समता परिषदेचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक अरविंद गाबने, जिल्हा अध्यक्ष संतोष गोमासे, कार्याध्यक्ष विठ्ठल ढगे, जिल्हा उपाध्यक्ष सेवाराम आडे, विलासराव रोकडे, तालुका अध्यक्ष Javed Bhawaniwale, जिल्हा कार्यकारिणी सदस्य कपिल भालेराव, तालुका प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत गायकवाड, वाशिम तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर वाशिमकर, आकाश गाबने, सौ छायाताई मडके, वाशिम शहर कार्याध्यक्ष धनंजय रणखांब, सौ रंजना पारिसकर, सूरज हेंद्रे, शंकर तळस, भगवान मडके, मीनाताई बगाडे, स्वप्नील जाधव, राधाबाई भनगे आदींच्या सह्या आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निलेश गायकवाड यावेळी म्हणाले की, महिलांसाठी स्वच्छतागृह बांधकामासाठी संरक्षण करण्यात येत आहे, त्यानंतर स्वच्छतागृहे बांधण्यात येतील, असे ते म्हणाले.